डोळ्यांनी पाहिलं नाही, पण मनाने जाणलं. या राशींना स्वामींचा स्पर्श. नमस्कार, आपल्या स्वामी नाद यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी आयुष्य इतकं गोंधळून जातं की वाटतं आता सगळं संपलं. कुणीही आपल्याला समजत नाही, कुणाच्या आधारावर चालायचंय काहीच ठरत नाही. पण अशाच एका क्षणी अचानक काहीतरी घडतं. एखादा प्रकाश किरण, एखादी हाक, एखादी चमत्कृती, आणि तेव्हा लक्षात येतं स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. आज आपण पाहणार आहोत ज्या विशिष्ट राशींच्या जीवनात अचानक आलेला बदल हा केवळ संयोग नव्हता, तर स्वामींच्या चमत्कारी कृपाचं दर्शन होतं. जे सतत हरवत होते त्यांना आधार मिळाला. जे मनाने पूर्ण कोसळले होते त्यांनी पुन्हा उभं राहण्याची शक्ती अनुभवली. हे सगळं अचानक कसं घडलं? आयुष्यात असं काय पालटलं? कोणती गोष्ट आतून बदलली? उत्तर एकच, स्वामी समर्थांचा चमत्कारिक रूप. ते रूप डोळ्यांना दिसो वा न दिसो, पण त्याच्या अस्तित्वाची अनुभूती ही या राशींनी त्यांच्या जीवनात ठामपणे घेतली आहे. चला तर पाहूयात कोणत्या आहेत त्या राशी आहेत. एक, मेष. या राशीवर सध्या एक अद्वितीय तेज प्रकट होत आहे. संघर्षाचे काळे ढग मागे सरत आहेत आणि त्यांच्या जागी आंतरिक शांतता, स्पष्टता आणि दिव्य मार्गदर्शन प्रकट होत आहे. मनात निर्माण झालेली गोंधळाची गुंतागुंत अचानक उकलू लागली आहे. अडथळ्यांच्या जागी मार्ग सापडत आहेत. हे सर्व एका अदृश्य आधारामुळे शक्य होत आहे, स्वामींच्या चैतन्यामुळे. दोन, सिंह. मधूनच चाललेला आत्मविश्वास, उधळलेले ध्येय आणि खचलेली वृत्ती हे आता मागे पडताय. या राशीच्या लोकांना जाणवतंय की कुणीतरी त्यांच्या पाठीशी आहे. एक अशक्त विचारांचा जाळं आता निखळून पडताय आणि त्याच्या जागी एक मजबूत, स्थिर आणि तेजस्वी ऊर्जा साकारते आहे. ही ऊर्जा कुठून आली हे सांगता येत नाही, पण मन सांगतं की हे फक्त स्वामींचंच काम असू शकतं. तीन, कर्क. भावनांच्या लाटांमध्ये हेलकावे खात असलेलं मन आता एका दिव्य स्पर्शाने स्थिर झालं आहे. या राशीच्या लोकांच्या हृदयात एक नवीन प्रकाश पसरतोय, शांत, शुद्ध आणि स्वच्छ. पूर्वी जे प्रश्न टोचायचे ते आता निरर्थक वाटतायत. जिथे दुःखाची झळ असायची तिथे आता स्वामींच्या कृपेची झुळूक आहे. हे रूप त्यांनी पाहिलं नसेल कदाचित, पण ते सतत सोबत आहे हे आता त्यांना जाणवतंय. चार, वृश्चिक. गूढतेने भरलेली वृश्चिक रास जी फार खोल आहे, तिथे आता एक अद्भुत जागृती झाली आहे. जिथे भीती होती तिथे आता विश्वास आहे. जे हरवलेलं वाटायचं त्याला एक नवा अर्थ मिळतोय.
या राशीमध्ये आता स्वामींच्या कृपेने एका वेगळ्या आध्यात्मिक प्रवासावर आहे. असा प्रवास जो बाहेरून दिसत नाही, पण आतून सर्व काही बदलून टाकतो. पाच. धनु. धनुराशीचा स्वभाव आधीच अध्यात्माच्या जवळचा असतो, पण अलीकडच्या काळात या राशीवर एक अनोखा प्रकाश पडलेला आहे. त्यांना स्वप्नातून, ध्यानातून किंवा अंतर्मनातून जाणवतोय, कुणीतरी बघतंय, कुणीतरी सांगतंय आणि कुणीतरी सावरतंय. हा अनुभव कोणत्याही शब्दात सांगता येत नाही, पण तो आहे आणि त्याच्यामुळे सगळं समृद्ध वाटतंय. हे रूप केवळ डोळ्यांना दिसणं नव्हे, हे एक अनुभूतीचं रूप आहे. अचानक मनात शांतता प्रकट होते, काळजात धडधडणारी चिंता विरून जाते, रस्त्यावर चालताना एक अनामिक साथ जाणवते, एखाद्या प्रसंगी उत्तर सापडतं कुठूनही. हा अनुभव तसाच असतो, न सांगता येणारा, पण पूर्ण मनात भरून राहणारा. जेव्हा काहीही उरत नाही, तेव्हा हाच अनुभव आपल्याला सांगतो, तू एकटा नाहीस. जेव्हा श्रद्धा प्रामाणिक असते, मन निर्मळ असतं आणि अंतःकरण पूर्ण समर्पित असतं, तेव्हा चैतन्य स्वतःच प्रकट होतं. स्वामी समर्थांचं रूप दिसण्यासाठी डोळ्यांनी पाहणं गरजेचं नाही, मनाने जाणणं महत्त्वाचं असतं. ही अनुभूती अशा लोकांना होते जे प्रामाणिकपणे सत्याच्या शोधात आहेत, जे संकटानंतरही डगमगत नाहीत, जे विश्वास हरवूनही पुन्हा विश्वास ठेवायला तयार आहेत, जे मनापासून जय जय स्वामी समर्थ म्हणतात, कोणत्याही मोबदल्याशिवाय. जेव्हा अश्रूंना वाट सापडत नाही, तेव्हा ते स्वतः चालून येतात. जेव्हा वाट हरवलेली असते, तेव्हा ते दिवा बनून प्रकाश देतात. ज्यांनी स्वामी समर्थांचं चमत्कारिक रूप पाहिलं, त्यांचं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहत नाही. स्वामी समर्थ महाराज की जय. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.